जय भवानी, जय शिवराय. आपण आता श्री धारातीर्थ गडकोट मोहीम चालतोय. आपला पुढचा जो मुक्काम असणार आहे तो श्री राजमाचीवर असणार आहे. आपण कार्ल्याच्या आई एकविरा देवी दर्शन घेऊन आपण पुढे चालतोय, हा प्रवास करतोय. आपल्यासोबत एक चालता चालता धारकऱ्यांसोबत ओळख झाली आणि त्यांच्याकडनं असं समजलं की ते फौजी आहेत. तर या धारातीर्थ गडकोट मोहिमेमध्ये अशा प्रकारचे अनेक फौजी या मोहिमेत सहभागी होत असतात. तर या फौजींकडून आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय हनुमान.
हनुमान.
आपला परिचय म्हणजे आपलं नाव आणि आपण कुठून आहात?
माझं नाव चेतन सुखलाल शार्दूल, मी बदलापूरमधून आलोय.
आणि ही आपली किती मोहीम आहे?
ही माझी पहिलीच मोहीम.
अरे वा. आणि आपण आता फौजी आहात, म्हणजे तुम्ही आर्मीमध्ये आहात काय?
हो.
तर तिकडे कधीपासून आहात त्याच्यामध्ये सेवेमध्ये?
मला भारतीय सैन्य दलामध्ये 10 वर्ष झाली.
अरे वा, म्हणजे देशसेवेचं काम तुम्ही 10 वर्षापासून करताय.
हो.
आणि अशा प्रकारचे तुम्ही या गडकोट मोहिमेमध्ये आलात, म्हणजे ते कोणत्या माध्यमातून तुम्ही या मोहिमेत सहभागी झालात?
मागच्या वर्षी म्हणजे माझा शाळेतला एक मित्र आहे, म्हणजे ठाण्याचे प्रदीपराव येरापळे म्हणून.
बरोबर.
ते यावेळेस मोहीम प्रमुख आहेत ठाण्याचे. तर ते नेहमी स्टेटस ठेवायचे गुरुजींचं त्यांच्या व्हॉट्सअपला.
बरोबर.
तर मग गुरूंचे स्टेटस मी बघायचो, कारण महाराजांच्या पुस्तकांचं, शिवचरित्राचं वाचन मी सुद्धा करायचो, म्हणजे अजूनही करतो. महाराजांचे बरेच मावळ्यांचे ग्रंथ वगैरे जे असतील त्यांचं मी नियमित वाचन करतो. मला वाचनाची आवड आहे.
बरोबर.
पण भिडे गुरुजी काय नेमकं आहे काय, एवढी तरुणाई त्यांच्या मागे का धावते?
धावते.
आणि जेव्हा म्हणजे काय नेमकं मी त्याला विचारलं मित्राला, काय रे बाबा तू एवढे भिडे गुरुजींचे स्टेटस ठेवतो? बोलला तुला जर भिडे गुरुजींच्या कार्याची जर ओळख घ्यायची असेल तर गुरुजींच्या सहवासात यावं लागेल. गुरुजी तुम्हाला सोशल मीडियावर येऊन असे कळणार नाहीत.
बरोबर.
म्हटलं मला मिळेल का गुरुजींचा सहवास? बोलले हो. म्हटलं कसा मिळेल? म्हटलं हे धारकरी म्हणजे काय? तर ते म्हणाले जर तुम्हाला धारकरी व्हायचं असेल तर तुम्हाला मोहिमेला यावं लागेल, कारण जी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेतर्फे जितके कार्यक्रम आयोजित केले जातात ते सगळे कार्यक्रम बघा, आपल्याला भक्तिशक्ती संगम झाला,
दुर्गामाता.
बलिदान मास झाला, पुन्हा आपली दुर्गामाता दौड झाली, त्याच्यामध्ये आपल्याला प्रचंड संख्या मिळेल.
हो.
पण जेव्हा गडकोट मोहीम येते तर ते म्हणाले की गडकोट मोहीम ही आपली वार्षिक परीक्षा असते. जोपर्यंत तुम्ही मोहिमेत येत नाही तोपर्यंत तुमचा धारकरी म्हणून वर्णन होत नाही.
तुम्हाला धारकरी संबोधलं जात नाही. म्हटलं मला सुद्धा धारकरी व्हायचं आहे आणि मला सुद्धा भिडे गुरुजींचा पाईक व्हायचं आहे, शिवरायांचा पाईक व्हायचं आहे, शंभूराजांचा पाईक व्हायचं आहे. तर ते म्हणाले तुम्ही वाचन करता खूप, पण जर खरी ओळख घ्यायची असेल महाराजांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची, शिवाजी महाराजांची, तर तुम्हाला मोहिमेला यावंच लागेल. म्हटलं ठीक आहे, यंदा मोहिमेला येऊ. आणि ते मला मोहिमेला घेऊन आले. इथे आल्यानंतर ही जी संख्या बघितली, गुरुजींचा सहवास लाभला आणि यावेळेस योगायोगाने मला गुरुजींचा सहवास लाभला. आई भवानीच्या कृपेने मला मुलगी झाली.
अरे वा.
तर त्या मुलीचा मी माझ्या गुरुजींना मी फोटो दाखवला. गुरुजींना नमस्कार केला आणि गुरुजींना म्हटलं, गुरुजी मला मुलगी झाली आई जगदंबेच्या कृपेने. गुरुजींनी छान कौतुक केलं. गुरुजींना म्हटलं माझ्या मुलीचं नाव काय ठेवायचं? ते म्हणाले वा, जगदंबेच्या कृपेने तुम्हाला उत्तम मुलगी झाली, तुम्ही मुलीचं नाव सीता ठेवा.
अरे वा.
म्हणजे आपले असे गुरुजी, त्या गुरुजींची जर ओळख घ्यायची असेल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं कार्याची जर ओळख घ्यायची असेल तर तुम्हाला समोर येऊन गुरुजींना भेटून त्यांची ओळख घ्यावी लागेल. जसं आजकाल सैन्य दलामध्ये जे युद्ध चालू आहे ते सगळं डिजिटल युद्ध चालू आहे. जसं की सायबर वॉर, ड्रोन अटॅक, या सगळ्या युद्धांमध्ये आता काय माणूस समोरासमोर जाऊन आजकाल लढत नाही.
नाही.
आजचं जे युद्ध आहे सगळं डिजिटल चालू आहे. शेअर मार्केट पाडणं, असं सगळं वेगवेगळ्या प्रकारची युद्ध चालू आहे देशामध्ये, जे आपण न्यूजमध्ये बघत आहोत.
बघतोय.
इतर देशांची अवस्था सुद्धा आपण बघतोय. पण गडकोट मोहिमेला का यावं आणि मी का आलोय, तर त्यावेळी जे मावळे होते त्यांनी कसं काय युद्ध लढले असतील, कसं जिंकले असेल, त्यांची संपर्क यंत्रणा कशी असेल, त्यावेळी त्यांनी या देशासाठी, या धर्मासाठी आणि खास करून हिंदू धर्मासाठी, हिंदू समाजासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी, शंभूराजांनी काय कार्य आणि कसं कार्य केलं असेल ह्याची ओळख घेण्यासाठी जर तुम्हाला घ्यायची असेल ओळख तर तुम्हाला या मोहिमेला यावंच लागतं.
यावं लागते. आणि तुम्ही आता फौजी आहात, म्हणजे तुम्ही आता समाजाला काय सांगू शकता की बाबा या मोहिमा का कराव्यात, अशा प्रकारच्या मोहिमा? तुम्ही आता पहिला दिवस, तुमचा दुसरा दिवस आजचा आहे, दुसऱ्या दिवसातून तुम्हाला किती शिदोरी भेटली? म्हणजे आपण चालतोय, सर्व जवळपास लाखो धारकरी आपल्यासोबत चालतायत, काय वाटतंय?
जसं की त्यावेळी मावळे युद्धाला जेव्हा जात असतील तेव्हा सोबतीला ते संपूर्ण, जसं आता आम्ही ह्या बॅगा एवढ्या भरून आणल्यात, आम्ही जे घरून जे काय आणलं आवडीनुसार आमच्या, त्यावेळी त्यांना फक्त चटणी आणि भाकर याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरी कोणती शिदोरी नसायची.
शिदोरी नसेल.
त्या शिदोरीसह इतका लांबपर्यंत प्रवास करायचा आहे, मध्ये घोड्यांवरून करायचा आहे, मध्ये पायी करायचा आहे. आणि आता तरी रस्ता तुम्ही बघू शकता, आता रस्ता कसा आहे. त्यावेळी हा रस्ता असाच शाबूत असेल का याची सुद्धा आपल्याला शाश्वती नाही आहे. मग त्यांनी कसं आयुष्य जगलं असेल फक्त आणि फक्त आपल्या हिंदू धर्मासाठी आणि आपल्या हिंदू समाजासाठी.
म्हणून आपण या धर्मासाठी, या देशासाठी आपण तर कार्य करतोच आहे, स्वतःसाठी तर आपण प्रत्येक मनुष्य जगतो, पण धर्मासाठी आपण आपल्या काय करतो? आणि आज जर बाह्य जगात जर तुम्ही बघाल तर आपल्या धर्माची जी आज अवस्था आहे, जर तुम्ही बाहेर गेलात तर तुम्हाला कळेल तिकडे. जसं एक भाऊ सांगतो तुम्हाला, आदरणीय स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि स्वामी विवेकानंद, विवेकानंदांच्या चरित्रामध्ये लिहिलेली गोष्ट ही वाल्मिकी रामायणातली सांगतो मी तुम्हाला, माहिती असेल कदाचित. आपले जे विश्वामित्र ऋषी होते, जेव्हा ते दशरथ राजाकडे गेले तेव्हा त्यांना म्हणाले, त्यांना स्वप्न पडलं की तुझे संपूर्ण राज्य मला दे. स्वप्न पडलं. आजकाल जर आपण प्रत्यक्षात एक पेन जरी मागितला तरी मनुष्य देत नाही, तर त्यांना त्यावेळी स्वप्न पडलेलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या घरी विश्वामित्र ऋषी आले आणि त्यांना म्हणाले की काल तू स्वप्नात म्हणाला होतास की हे राज्य दान दिलंय मला तू, आता ते राज्य मला दे. त्यांनी त्या क्षणी ते राज्य त्यांचं देऊन टाकलं. आणि हे व्याख्यान स्वामी विवेकानंद लंडनमध्ये करत होते एका चर्चमध्ये. त्या चर्चमध्ये ती चर्चमधली स्त्री आली, तिला नन म्हणतात, ती ननच, ती NONE none. ती आली आणि ती म्हणाली विवेकानंदांना की तुम्ही जी कथा सांगताय ती खोटी आहे. ते म्हणाले ठीक आहे, आम्ही मान्य करतोय आमची कथा खोटी आहे, आमचा हिंदू धर्म खोटा आहे, पण आमच्या पूर्वजांना कमीत कमी अशी कल्पना तरी सुचली. तुमच्या पूर्वजांना अशी कल्पना सुचली का? कारण सन 1673 मध्ये गॅलिलिओ गॅलिली नावाच्या शास्त्रज्ञाने हे सांगितलं की पृथ्वी गोल आहे. तर तुम्ही बघू शकता इतिहासामध्ये त्या व्यक्तीला, त्या शास्त्रज्ञाला फाशी देण्यात आली. का? कारण तो बायबलच्या विरोधात बोलतो. उद्या जर तुम्ही कुराणच्या बद्दल जर तुम्ही बोलाल कुठे तर तुम्हाला तिकडेच मारतील लोक, सर त्यांचं जुदा म्हणतील.
बरोबर.
आणि तुम्हाला न्याय मिळणार नाही. पण आपला हिंदू समाज इतका झोपी गेलेला आहे, या हिंदू समाजाला जर तुम्ही उद्या जाऊन शिव्या जरी घातल्या तरी उद्या येऊन तुम्हाला कोण बोलणार नाही, तुमची बाजू मांडणार नाही. का? तर ह्या झोपी गेलेल्या हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी गडकोट मोहीम आहे, वारकरी धारकरी संगम आहे, धर्मवीर बलिदान मास आहे आणि दुर्गा माता दौड आहे. म्हणून मला तर वाटतं प्रत्येक हिंदू धर्मातल्या प्रत्येक व्यक्तीने ही गडकोट मोहीम आणि शिवप्रतिष्ठा हिंदुस्थानचे प्रत्येक कार्यक्रम हे केलेच पाहिजेत आणि त्या कार्याला उपस्थित राहिलंच पाहिजे.
केलेच पाहिजे, नक्कीच. आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींचा हाच उद्देश आहे की आपला जो संपूर्ण हिंदू समाज आहे तो शिवछत्रपती धर्मवीर शंभू छत्रपती यांच्या विचारांवर, यांच्या मार्गावर चालला पाहिजे, तरच आपला हा हिंदुस्थान हिंदू म्हणून किंवा हिंदुस्थान म्हणून टिकून राहू शकतो, टिकून राहू शकतो.
हिंदू राष्ट्र म्हणून
तर त्या मार्गावर चालण्यासाठीच अशा प्रकारचे उपक्रम आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली होत असतात. संपूर्ण हिंदू समाजाने या उपक्रमांमध्ये सहभागी झालं पाहिजे, नक्कीच खूप छान वाटलं.
झालंच पाहिजे.
तुम्ही फौजी आहात आणि या मोहिमेमध्ये आहात.
मला पण खूप मी तुम्हाला सोशल मीडियावर बऱ्याचदा पाहिलं होतं मी तुम्हाला, पण प्रत्यक्षात कधी भेट झाली नव्हती. पण मला ह्यावेळेस नक्की ठाऊक होतं की तुमची भेट होणार.
आता पुन्हा पुन्हा ह्या अशा प्रकारच्या भेटी होत राहतील.
होत राहतील.
आपले जे उपक्रम असतील किंवा गडकोट मोहीम असेल जी दरवर्षी होते, किमान या दरवर्षी होणाऱ्या गडकोट मोहिमेमध्ये तरी आपली भेट ही होणारच.
नक्की होणार, नक्की होणार.
जय श्रीराम.
जय हनुमान.
जय हनुमान.